नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मस्त खुसखुशीत आणि रसरशीत असे पाकातले chirote, ज्याला khajaसुद्धा म्हणतात. तर रेसिपी एकदम प्रमाणबद्ध आणि सोपी आहे. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. सुरुवातीला आपण चिरोट्यासाठीचं पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी ठरवून घेऊया, ज्याने सगळं साहित्य मोजून घेता येईल. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. हलकासा दाबून मग मैदा घ्यायचा आहे. आता यामध्ये दोन चिमूट मीठ घातलेलं आहे किंवा चवीपुरतं मीठ घालू शकता. पिठामध्ये मीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये तुपाचं मोहन घालायचे किंवा तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन घालू शकता. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने एका कडल्यामध्ये पाव वाटी साजूक तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप असंच या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला हे गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालं किंवा हाताला चटका लागणार नाही इतकं कोमट झालं की मग हातानेच तूप जे आहे ते पिठाला चोळून घेऊयात. असा चांगला पिठाचा मुटका होईपर्यंत मिक्स केलं की चिरोट्यांना एकसारखा रंग येतो आणि खुसखुशीत असे chirote बनवून तयार होतात. तर आता काय करायचं आहे, यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसर किंवा घट्टसर असं पीठ नाही भिजवलेलं आहे, सेमी सॉफ्ट असं पीठ भिजवून घेतलं आहे. जेवढं आपण पिठाचं प्रमाण घेतलं आहे तेवढं पीठ भिजवण्यासाठी इथे मला एक कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पिठानुसार कमी अधिकसुद्धा पाणी लागू शकतं. आता हे मळून घेतलेलं पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत वेळ वाया न घालवता आपण पाक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये सारख्याच वाटीने म्हणजे ज्याने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाटी साखर घातली आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने दीड वाटी इतकं पाणी घालूयात. आता हे दोन्हीही साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का साखर विरघळली की मीडियम टू हाय फ्लेमवर पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता यामध्ये तीन ते चार थेंब लिंबाचा रस घातलेला आहे किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस घालू शकता, ज्यामुळे पाकाचं रूपांतर हे क्रिस्टलमध्ये होत नाही. आता हे मिक्स करून चांगला एकतारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेक करून बघूयात. तर बघू शकता अशी एक तार दिसत आहे. याचाच अर्थ पाक जो आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. असाच पाक जो आहे तो चिरोट्यांसाठी लागणार आहे. शेवटी एक चमचा वेलची पावडर घालून मिक्स केलं आणि गॅस बंद केलेला आहे. आता आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं ते एकदा मळून घेऊयात. मळून झालं की याचे समान चार भाग करून घेतलेले आहेत.
यातलाच एक पिठाचा उंडा घेऊन चपातीप्रमाणे लाटून घेऊयात. जर गरज वाटलीच तर थोडंसं कोरडं पीठ लावू शकता. एकसारखं सगळ्या बाजूने इथे मी लाटून घेतलेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं पातळ असं लाटून घ्यायचे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर सगळ्या पिठाच्या अशाच पद्धतीने चपाती किंवा पोळी अशी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर याचा साठा तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तीन ते चार मोठे चमचे वितळलेलं तूप घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचे किंवा तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला साठा जो आहे तो तयार आहे. त्याचबरोबर चपातीसुद्धा लाटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, लाटून झालेल्या चपातीपैकी एक चपाती किंवा पोळी घेऊन त्यावर साठ्याची एक पातळ अशी लेयर द्यायची आहे. खूप जास्त साठा लावायचा नाहीये, जास्त तेलकट होऊ शकतात chirote. तर साठा लावला की दुसरी चपातीसुद्धा पसरवून साठा लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने एकावर एक चपाती आणि साठ्याचे लेयर्स द्यायचे आहेत. त्यानंतर मग याचा घट्टसर असा रोल तयार करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे दाबत दाबत घट्टसर असा रोल करायचा आहे, म्हणजे मग यामध्ये हवा शिल्लक राहणार नाही. ज्या पद्धतीने आपण अळूवडीचा रोल तयार करतो अगदी तसाच रोल इथे मी तयार करून घेतलेला आहे. तर आता याला सुरीच्या साहाय्याने कट मारून घेऊयात. तर साधारणतः एक एक इंचाचे इथे मी chirote कट करून घेतले आहेत. तर बघू शकता मस्त असे लेयर्स पडले आहेत. आता याला बोटाने प्रेस करू शकता किंवा अशा पद्धतीने एक ते दोन वेळा यावर लाटणंसुद्धा फिरवू शकता. खूप जास्त लाटलेलं नाहीये. तर सगळे chirote जे आहेत ते लाटून होईपर्यंत एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर chirote तळण्यासाठी तेल हे खूप जास्त गरम नसावं हे चेक करण्यासाठी एक छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहायचा आहे. तर बघू शकता एकदम हलके असे तळाशी बुडबुडे येत आहेत. तर अशाच पद्धतीचं तेल हे तापलेलं लागणार आहे. तर आता यामध्ये एक एक करून chirote तेलामध्ये सोडूयात. तर सुरुवातीला अजिबात याला हात लावणार नाही आहोत. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. एकदा का कढईच्या तळापासून वर तरंगायला लागले की मग सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावर chirote तळून घ्यायचे आहेत. साधारणतः तीन ते चार मिनिटांनी चिरोट्यांना लेयर्स यायला सुरुवात होते. तर बघू शकता किती सुंदर असे लेयर्स आले आहेत. आता यांना हलक्याशा बदामी रंगावर तळून घेऊयात. खूप जास्त डार्क रंग नाही केला आहे. तर पहिली बॅच जी आहे ती तळून झाली की दुसऱ्यांदा काय करायचं, तेलाचं टेम्परेचर जे आहे ते कमी करून मग chirote तळायचे आहेत. तर आता हे तळलेले जे chirote आहेत ते आपण जो पाक तयार केला होता त्यामध्ये घालायचे.
फक्त पाक जो आहे तो थोडासा गरम असावा, खूप जास्तही गरम नको. तर साधारणतः दोन ते तीन मिनटं पाकात ठेवून मग जाळीवर एका काढून घ्यायचा आहे, म्हणजे मग एक्स्ट्रा जो पाक आहे तो निथळून निघून जातो. अशाच पद्धतीने सगळे chirote इथे मी तयार करून घेतले आहेत. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये बारा ते तेरा chirote बनवून तयार होतात. तर इथे मी एक चिरोटा तोडून दाखवलेला आहे. मस्त असा खुसखुशीत आणि आतपर्यंत पाकामध्ये मुरलेला चिरोटा इथे बनवून तयार झालेला आहे. तर या दिवाळीमध्ये तुम्हीसुद्धा असे पाकातले chirote बनवून बघा आणि आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.